महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि पाणीपुरवठा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यादरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेत या योजना प्रभावीपणे राबवण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. यावेळी जिल्ह्यातील प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. आढावा बैठकीनंतर मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते 6 रुग्णवाहिकांचे देखील लोकार्पण करण्यात आले. ग्रामीण भागातील रुग्णांना सुविधा देण्यासाठी या रुग्णवाहिका देण्यात आल्या आहेत.
मध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या वेगवेगळे अभियान चालू आहेत, योजना राबवल्या जातात, त्या योजनांचा आढावा घेतला आणि खास करून माझा प्रयत्न असेल की सगळे योजना प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी आढावा घेतला. हो. 100% सोलरायझेशन होणार आहे. सोलार सरकारी आपले इमारती, स्ट्रीट लाईट्स, पाणी पुरवठ्याच्या योजना सगळ्या 100% सोलार होणार आहेत आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं धोरण आहे, योजना आखलेली आहे, ती चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये इम्प्लिमेंट झाली पाहिजे यासाठी. नाही, आणखी नवीन येणाऱ्या दिवसांमध्ये येईल. ह्या 5 PHCला वाटप होणार आहे आणि गरोदर मातांना वेळेमध्ये दवाखान्यामध्ये आणण्यासाठी वापरलं जाणार आहे.
चीनमध्ये एक व्हायरस आला.
HMP. कालच आरोग्य विभागाने सर्क्युलर काढलेलं आहे. आपलं केंद्र सरकार, राज्य सरकार सज्ज आहे आणि मी सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छिते की गर्दीचे ठिकाणं टाळले पाहिजे. कॉमन कोल्ड जो असतो, कॉमन फ्लू जो असतो आपला, आपण म्हणतो व्हायरल झालं, व्हायरल झालं, तशा पद्धतीचे सिम्पटम्स जर असतील तर घरीच राहिलं पाहिजे, हात स्वच्छ धुतले पाहिजे, डिस्टन्स राखलं पाहिजे. असे सोपे साधे उपाययोजना आपण केल्या पाहिजे आणि मोठा आउटब्रेक होणार नाही यासाठी राज्य आणि केंद्र सरकार सज्ज आहे. बँगलोरला आढळला असं मी कुठेतरी वाचण्यात आलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून कुठे नाही आहे आणि आला तरी महाराष्ट्र सरकार सज्ज आहे. तसेच आपण जसं कॉमन फ्लू म्हणतो ना, तशा पद्धतीचेच संसर्गजन्य रोग आहे हा, त्यामुळे जास्त घाबरून जायचं काम.
राज्याच्या नवीन आरोग्य राज्यमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर यांनी आज दिलेल्या 6 गाड्या, त्याचं मी पहिले त्यांचं अभिनंदन करतो. पण शेवटी अभिनंदन करताना मी एवढं मात्र त्यांना एकदा सुचवू इच्छितो की कोरोना काळामध्ये सगळ्या आमदारांनी, कोणी खासदारांनी दिलेल्या जवळजवळ 15 ते 20 गाड्या सगळ्या PHCला पडून आहेत, फक्त ड्रायव्हर अभावी. त्यांना म्हणा या 6 गाड्या दिल्यात, या 6 गाड्याबरोबर जुन्यासुद्धा 10-15 गाड्या सगळ्या PHCला, सिव्हिलला उभ्या आहेत.
ग्रामीण रुग्णालयाला, त्या गाड्याला ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुम्ही आरोग्यमंत्री आहेत राज्याच्या आणि जिल्ह्याचे आहेत आपण, ह्या जिल्ह्यातल्या कमीत कमी ड्रायव्हर भरती करून द्या आणि या सगळ्या गाड्या रस्त्यावर भाऊ द्या. खेड्यापाड्यातल्या एकाही गरोदर महिलेची गैरसोय होणार नाही. खरंच तुम्हाला महिलांविषयी आपुलकी असेल तर तुम्ही अगोदर ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुमचं अभिनंदन.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.